तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपला एकदम तातडीचा व्हिडिओ आहे मित्रांनो, कारण की आपल्याला एक मित्रांनो कमेंट केली होती आणि कमेंट इतकी महत्त्वाची होती त्याच्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ एकदम तातडीने घ्यायचा आहे. तर मित्राची कमेंट अशी होती, त्यांचं नाव मला वाटतं गणेश चव्हाण सर आहे. तर त्यांनी आपल्याला म्हणजे कमेंट केली होती की त्यांनी स्लॅब टाकला होता, तर स्लॅब टाकल्यानंतर त्यांच्या स्लॅबला आहे ना जे वरून तडे जात राहते ते तडे गेले. तर ते म्हणे आम्हाला एकदम सविस्तर आणि एकदम सोप्या भाषेत सांगा म्हणे की आपण त्या तड्याला काय केलं पाहिजे जेणेकरून आपला स्लॅब नंतर लीक बी नाही झाला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे गज आहे, जे स्टील टाकलेलं आहे त्याला मावचर धरून त्याला कुठली नुकसान नाही झाली पाहिजे, तर त्याला काय केलं पाहिजे म्हणे. तर मी आपल्या गणेश चव्हाण सरांना दोन पर्याय सांगणार आहे. एक तर तुम्ही स्लॅब टाकायच्या आधी तुम्ही एकदम नियोजन जर केलं तर तडे जाऊ शकत नाही आणि जरी तडे गेले तर तुम्ही नंतर काय करू शकता. तर आपल्या दोन्ही पद्धती राहुल मिस्त्री एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे, जेणेकरून माझे जेवढे पण मित्र असतील ज्यांचा स्लॅब टाकण्याचे 8-10 दिवस असेल तर त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायचे, जेणेकरून त्यांच्या स्लॅबला ते तशा पद्धतीचं नियोजन करून आणि योग्य ती काळजी घेतल्यामुळे त्यांच्या स्लॅबला तडे वगैरे काही जाणार नाही, जे स्क्रॅचेस जात राहतात ते जाणार नाही. राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
राहुल मिस्त्री आपल्या मित्रांना आपल्याला एकदम तातडीचा व्हिडिओ घ्यायला लावला होता आणि त्यांच्या आग्रहास्तव आपण हा तातडीचा व्हिडिओ घेतो. गणेश चव्हाण सर म्हणून तर त्यांच्या स्लॅबला अशा अशा प्रकारे प्रॉब्लेम आला होता, तर त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे, दोन पद्धतीचं नियोजन आहे, तुम्ही पहिलं सविस्तर सांगा आणि नंतर दुसरं सांगा.
सर्वात प्रथम ज्यावेळेस आपण स्लॅबचं नियोजन करणार आहे त्यावेळेस आपल्याला सर्व काही लक्ष पूर्वक करणं आहे.
हा बरोबर,
ज्यावेळेस आपण समजा वाळू असेल, खडी असेल, सिमेंट असेल, हे आपण ज्यावेळेस आणतो तर क्वालिटीचं आणणं गरजेचं आहे. त्यानंतर आपलं टेम्परेचर जर जास्त असलं तर आपल्याला खडी आणि वाळूवर थोडं थोडं पाणी मारून घेणं गरजेचं आहे, म्हणजे टेम्परेचर मेंटेन करणं आहे.
मेंटेन करू.
जर लय जर थंड मोसम असेल असं काही करायची गरज नाही. ज्यावेळेस आपण स्लॅब टाकणार त्या दिवशी सर्वात प्रथम तुम्हाला आहे ना सिमेंटचं तर काम करणार आहे, कारण ते मजबूती करायचं काम करणार, त्याचबरोबर त्याला आहे ना क्रॅचेस जाण्याची शक्यता जास्त राहते. पण त्यावेळेस आपल्याकडे असे काही क्वालिटीचे केमिकल आहे त्यामुळे आपले पाणी बी कमी लागतं, त्यामुळे ना आपले क्रॅचेस कमी जाते. तर माझ्याकडे एक आम्ही वापरतो केमिकल, हे बी चांगले आहे, त्याला कॉस्ट मॅन म्हणतात. याच्यामुळे आपल्याला कमीत कमी दर बॅगला आहे ना कमीत कमी 7 ते 8 लिटर पाणी कमी लागणार आहे. त्यामुळे हा माल हा दयावानी होणार आहे आणि आपल्याला क्रॅचेस कमी जाणार आहे. प्लस तुम्ही खडी बी जास्त वापरली तर त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण तो माल दयावानी होणार आहे. हा झाला हा प्रकार, याला क्रॅचेस जाणे म्हणजे जातच नाही शक्यतो, लीक बी होत नाही आणि वॉटरप्रूफ असल्यामुळं मावचर लागत नाही, गज बी म्हणजे लाईफ वाढणार आहे. हा एक प्रकार झाला ना आपल्या सरांचा एक क्रॅचेस गेली, त्यासाठी काय करायला पाहिजे. त्यासाठी सर्वात प्रथम दुसऱ्या दिवशी आपण आहे ना कडाची जे बाउंड्री बाहेरची साईड असेल खोलून घेणे, त्याला पूर्ण क्लीन करून घेणे, जे करून आहे ना त्या जे क्रॅचेस आहे त्याच्यात घाण नसली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सिमेंटची स्लरी करायची त्याच्यात आहे ना असं केमिकल मिळून घेणे, म्हणजे केमिकल जर टाकलं तर ते तुम्ही डबल सिमेंट टाकणार त्याला ताडी डबल नाही गेली पाहिजे. त्यासाठी आपल्याला असं केमिकल वापरणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सिमेंटची स्लरी झाडूच्या साह्याने त्याच्यामध्ये 2-3 वेळेस असं झाडू आणून त्याच्यामध्ये टाकणे, मग ते त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पाणी मारणं खूप गरजेचं आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, राहुल मिस्त्रींच्या पद्धतीने एकदम सोप्या भाषेत सांगितलं. तुम्ही तुमच्या स्लॅबला आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो तुमच्या स्लॅबची तुम्ही काळजी घेत चला, जेणेकरून तुम्हाला असे प्रॉब्लेम येणार नाही. तर आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो की तुम्ही केमिकल वापरत राहा, कारण की काही म्हणजे जाणकारांचं असं म्हणणं आहे का बुवा जे आपण सुपर सिमेंट घेतो किंवा प्लस सिमेंट घेतो त्याच्यामध्ये केमिकल असतात. पण माझे प्रत्येक दादांना सांगणं असं महत्वाचं आहे का बाबा सिमेंट हे सिमेंटचं काम करतं आणि केमिकल हे केमिकलचं काम करीत असतं, दोन्हीचे प्रकार वेगळे असतात. त्याच्यामुळे तुम्ही केमिकल घेत चला. केमिकलमुळे तुमची जी क्वालिटी असते मालाची, जी खडी तुम्ही वाढव टाकणं गरजेचं आहे मालामध्ये, किंवा जर 6 पाट्या जर वाळू टाकीत असेल तर 7 पाट्या खडी जरी टाकली तर केमिकल ऍडजस्ट करून घेतं आणि पाणी कमी ठेवतं आणि माल एकदम दायवानी करतं. त्याच्यामुळं जर आपल्या मालामध्ये पाणी जर कमी असलं तर आणि समजा आपण ज्यावेळेस स्लॅब टाकतो, कॉन्क्रीट टाकतो, तर ते उष्णतेने ते पाणी उडून जातं. उडून गेल्यामुळे ते स्क्रॅचेस पडतात जास्त पाणी जर असलं तर. आणि जर कमी पाणी असलं, दयावानी जर माल असला तर पाणी उडून जात नाही आणि ते सड होऊन जाते एकदम आणि स्क्रॅच जात नाही. तर ज्या पद्धतीने राहुल मिश्रा दोन पद्धती सांगितला. आता तुम्ही माझे मित्र जे चव्हाण साहेब आहे त्यांनी एकदम सोप्या पद्धतीने एक काम करायचं आहे. जसं की तुमची जर सिमेंट असेल कोणतं प्रॉपर सिमेंट तुम्ही कुठलंही घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही केमिकल टाका आणि केमिकल टाकल्यानंतर जिथे जिथे स्क्रॅच झाला असेल तिथे ते जी स्लरी बनवली तुम्ही, जी सिमेंटची स्लरी बनवली केमिकल टाकून वॉटरप्रूफ टाकून, त्यातला काय करायचं, एका झाडूच्या साहाय्याने त्या स्क्रॅचमध्ये अशी दाबून टाकायची, म्हणजे पूर्ण स्क्रॅच त्या याच्या भरून गेले पाहिजे सिमेंटने, सिमेंट पाण्यानं, त्या स्लरीनं. ते भरल्यानंतर ते 1-2 दिवस वाळून द्या आणि नंतर तुम्ही त्याच्यामध्ये फुल पाणी जरी साठवून ठेवलं तर तुम्हाला त्याला मावचार लागणार नाही, खाली स्लॅब गळणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा आणि जेणेकरून तुमची जी आयुष्याची कामे असेल जी स्लॅब टाकण्यासाठी तुम्ही वापरले असेल तर ती वाया जाण्याची भीती राहणार नाही आणि तुमचा स्लॅब एकदम मजबूत आणि एकदम चांगला होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.